Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मालेगावहून उधारीचे पैसे घेऊन परतणाऱ्या तरुणांना मोटरसायकलवरून आलेल्या दरोडेखोरांनी लळिंग घाटात लुटले होते. या प्रकरणी मोहाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान एलसीबीने समांतर करून मालेगावात जाऊन दरोडेखोरांच्या मुसक्या आवळल्याने आठवडाभराच्या आतच गुन्ह्याची यशस्वी उकल झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अनस खान हा तरुण मित्र शमशाद मलिक व दिलनवाज खान यांच्या समवेत दुचाकीने मालेगाव येथे गेला होता. तेथील एका व्यापाऱ्याकडे दिलनवाज खान याच्या मालाची उधारी थकलेली होती. उधारीचे सुमारे दोन लाख पंचेचाळीस हजार तीनशे रुपयांची रोकड घेऊन ते तिघे मालेगाव येथून धुळ्याच्या दिशेने निघाले होते. तेव्हा दोन मोटरसायकलवरून आलेल्या दरोडेखोरांनी अनस खान यांना अडवून त्यांची पैशांची बॅग पळवली होती. लुटीची ही घटना सतरा जानेवारी रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली होती. यानंतर मोहाडी पोलिसांसह एलसीबीने तपास सुरू केला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना एलसीबीला महत्त्वपूर्ण माहिती मिळाली होती. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मालेगाव येथे धडक देऊन चेतन परदेशी व मोमीन मुजाहिद हुसेन मुख्तार अहमद यांना त्यांच्या घरातून ताब्यात घेतले.
दिनांक अठरा जानेवारीला एक फि फिर्यादीने अशी बातमी दिली होती की त्या तो जेव्हा फ लळिंग घाटाच्या इथून जात होता तेव्हा एम एच अठरा B S zero one four one या मोटरसायकलवरनं चार इसम आले होते आणि त्याच्याकडे दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयाची थैली होती. ती थैली त्यांनी बळजबरीने चोरून हिसकावून रॉबरी करून नेलेली आहे. त्या अनुषंगाने माहिती काढली असता आपल्याला अशी गोपनीय माहिती मिळाली की याच्यामध्ये एकूण पाच आरोपी इन्व्हॉल्व आहेत. त्यांची नावं आहेत चेतन गणेश परदेशी, मोमीन मुजाहिद्दीन हुसेन, हर्षल उर्फ लहान्या देवीदास जाधव, विवेक भिकन परदेशी, अजय पाटील आणि हर्षद कोंडी अशी नावं आपल्याला समोर आली. त्या अनुषंगाने आपण ट्रॅप लावला असता मालेगावमध्ये आपल्याला चेतन गणेश परदेशी आणि मोमीन मुजाहिदीन हुसेन मुख्तर अहमद राहणार इस्लामपुरा मालेगाव या दोघांना आपण तात्काळ अटक केली आहे.
पोलिसांनी त्यांना खाक्या दाखवताच दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी चेतन परदेशी याच्याकडून तेरा हजारांची गुन्ह्यातील रोकड, एक लाख किमतीची केटीएम कंपनीची बाईक, चाळीस हजार किमतीचे गावठी पिस्तल, दोन हजाराचे दोन जिवंत काडतूस आणि दहा हजारांचा मोबाईल असा एक लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर मोमीनकडून सहा हजारांची रोकड आणि दहा हजारांचा मोबाईल आणि आधार कार्ड जप्त केले. पोलिसांच्या कारवाईत एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान आठवडाभराच्या आत लुटीचा गुन्हा उघडकीस आणल्याने धुळे एलसीबीचे या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.